बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला शहरात गेल्या काही दिवसांपासून चोरट्यांनी थैमान घातले असून पोलीस यंत्रणा या चोरट्यांचा बंदोबस्त करण्यात अपयशी ठरत आहेत. हाकेच्या अंतरावर असलेल्या येवला शहर पोलीस स्टेशन शेजारील आयना मस्जिद परिसरातून नावेद शेख यांच्या मालकीची पिकअप गाडी दोन चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. यामुळे पोलीस करताय काय हा सवाल आता निर्माण झाला असून या चोरट्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. दिवसेंदिवस दुचाकी चोरट्याचा देखील धुमाकूळ वाढला असून या दुचाकी चोरट्यांवर कधी आळा बसणार हा देखील मोठा प्रश्न उपस्थित झाला आहे.
मी नावेद शेख, राहणारा कचेरी रोड, परदेशपुरा, येवला. माझी मा मालकी हक्काची गाडी पिकअप एम एच पंधरा ई जी चाळीस अठ्ठ्याहत्तर हे रात्री दोन दोन वाजून पस्तीस मिनिटांनी माझे रोडावरून गेली. चोरट्याने, अंजान चोरट्याने ते गाडी घेऊन गेली आहे. माझ्या मला पोलीस प्रशासनाला विनंती आहे की ती गाडी मला लवकर ते लवकर आणून द्यावे किंवा शोधून घ्यावे, कारण माझ्या पोट त्याच्यावरच आहे. मी त्याच्यावरूनच भाडे मारून माझा व्यवसाय, घर चालवतो. बस. मी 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 स्वतःहून सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पाहून, त्याच्यावर मेहनत करून गंगा दरवाजेपर्यंत मी पाहिले. त्याच्या पुढे मला काही माहीत नाही, गाडी कुठे गेली, काय गेली. पोलिसांनी त्याच्या पुढे तपास करून मला गाडी द्यावे ही विनंती.